मेथी स्वच्छ धुवून घेतली पूर्ण पानं वगैरे स्वच्छ आहे ह्याची आपण आता मेथीची भाजी बनवणार आहोत मी गॅसवरती कढई ठेवली त्याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे आपण ही भाजी जी आहे ती विदाऊट कांदा आणि लसूण या पद्धतीने करणार आहोत त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालते मी त्याचबरोबर थोडीशी मोहरी घालते आणि तडतड होईपर्यंत फक्त आपण ठेवणार आहोत हे बघा याच्यामध्येच आपण मेथीची भाजी घालणार आहोत तुझची भाजी शिजत आल्यानंतर ह्याच्यात मीठ घालायचं कारण त्याला पाणी सुटत ह्याच्यामध्ये तुम्ही डाळ पण घालू शकता मटकीची वगैरे घालू शकता आपली भाजी तयार होत आली त्याच्यावरती आपण थोडस मीठ घालणार आहोत वरून घालायचं कारण आधी जर घातलं तर भाजीला पाणी सुटतं भाजी चिपकी खोटी त्यासाठी वरून मीठ घातलं तर भाजी छान होते भाजी तयार होतात या ठिकाणी आपली भाजी झाली मी गॅस बंद करते आणि हे भाजी आपण काढून घेऊया ताटामध्ये हे कारलं घेतलंय आपण ह्या कारल्याला आधी मी अर्धा तास मीठ लावून ठेवलं होतं ते स्वच्छ धुवून घेऊया मीठ का लावलं होतं तर त्याच्यातला कडवटपणा जो आहे तो निघून आणि ह्याच्यातल्या बिया पूर्णपणे काढलेल्या आहेत आणि पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत हे फक्त धुवून आपण मिठाचा अंश जे आहे तो काढून घेणार आहोत आणि एका वाटीमध्ये मी काढणार आहे परत याच्यामध्ये पाणी पूर्णपणे काढून घेतलं याच्यामध्ये पाणी अजिबात आपण टाकणार आहोत फक्त उकड काढून घेणार आहोत याची मी गॅस ऑन करते आणि ह्याच्या खाली पाणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये ही वाटी अशीच ठेवून त्याला दहा मिनिट फक्त आपण झाकण लावून उकडून घेणार आहोत आपलं कोकड पूर्णपणे तयार आहे याची आपण हे आता बाजूला काढून तेलात परतून घेऊया गॅस ऑन केलाय त्याच्यामध्ये तेल घालते तुमचे ते त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालते त्याचबरोबर थोडस हिंग टाकते थोडीशी हळद घालते याच्यामध्ये चिरलेली दोन मिरच्या घालते बारीक केलेल्या याच्यामध्येच आपण कुंडीच्या वेळेलाच गुळ घालणार आहोत कारण त्याच्यातलं कडवटपणा तेच जातो कोणी पूर्णपणे त्याच्यामध्ये थोडस लाल तिखट पण घालणार हिरवी मिरची घातली आहे मी तरी पण थोडस लाल तिखट पण घालणार आहोत आणि खूप नॉर्मल असं लाल तिखट टाकणार आहे थोडस कारण हिरवी मिरची घातलेली आहे आपण त्याच्यात आणि त्याच्यामध्ये कारल जे आपण आणि त्याला वरून चिरलेली बारीक कोथंबीर घालणार आहोत अजिबात पडू लागत नाही कारलं हे आपण चवीपुरतं मीठ घालतो ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं कारण शिजत आल्यानंतर पूर्ण फुमणी दिल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार होतो आणि तुम्हाला जर वाटलंच की ह्याच्यात आपल्याला शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकावा तर तुम्ही नॉर्मल टाकू शकता मी घालते ह्याच्यात थोडासा शेंगदाण्याचा कूट आपली ही भाजी तयार झालेली आहे कारलं तयार आहे आपलं आपण हे कारलं पण ताटामध्ये काढून घेऊयात आता आपण भोपळ्याची भाजी बनवणार आहोत हा भोपळा मी निवडून पूर्ण चिरून वगैरे घेतलंय कढई गॅसवरती ठेवली आहे त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत याला थे फोडणीसाठी आपण फक्त जिरं थोडं मोहरी आणि कढीपत्त्याची पानं असे तोडून घालणार आहोत ह्याच्यामध्ये त्याचबरोबर थोडीस हिंग घालणार आहोत आपण त्याचबरोबर थोडीशी हळद पण घालणार आहोत थोडस लाल तिखट

वापरून घेणार आहोत त्याच्यामध्ये थोडस पाणी घालणार आहे मी त्याच्यामध्ये थोडस पाणी घाल थोडस फक्त वापरू द्यायचंय आपल्याला कम्प्लीट लवकर शिकत आहे आणि एक सात मिनिट आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत आपली भोपळ्याची भाजी पण पूर्ण होत आली हे बघा झालेलीच आहे भोपळ्याची भाजी मी आता गॅस बंद करते आणि ती पण ताकात काढून घेते आता आपण बटाटा करतोय मी तेल टाकते कढाईमध्ये एक चमचा त्याच्यामध्ये थोडस जिरं थोडीशी मोहरी घालते त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं आहेत ते मोडून घालते त्याच्यामध्ये त्यानंतर हिरव्या मिरचीचे काप घेतले तीन चार ते दे घालते थोडंसं थो लाल तिखट घालते त्याच्यामध्ये फक्त कलरसाठी लाल तिखट घालते खूप थो थोडं घालते त्याच्यामध्ये आपण बटाटा बारीक चिरलेला घालते त्याच्यामध्ये तवे पुरतं मीठ घालते आपण फिरलेली कोथिंबीर पण घातली होती आणि हे पूर्णपणे परतून घेऊया आपण बटाटा किंचित थोडस पाणी घालून आपण थोडासा वेळ दिला घ्या का पूर्णपणे बटाटा लगेच शिजतो थोडस पाणी घालणार आहे ह्याच्यामध्ये आणि झाकून एक पाच मिनिट ठेवूया बटाट्याला तिथे सुकतो बारीक कट केलाय त्यामध्ये तिथे सुटतो थोडस पाणी घालतो याच्यामध्ये एवढ्या पाण्यामध्ये बटाटा कंप्लीट सुटतोय आपण झाकून ठेवूया या बटाट्याला बटाट्याची भाजी तयार होते आपली बटाट्याची भाजी मी गॅस बंद करते आणि ताटात ठेवूया आपण आता आपण भेंडीची भाजी करायला घेतोय त्याच्यामध्ये मी एकच चमचा तेल घालते गर तेल गरम झालं ते की त्याच्यात आलं आणि मिरचीचा ठेचा मी एकत्र केलेला आहे तो घालणार आहे थोडस तेल घालते मी कारण खेचा पूर्णपणे भाजला पाहिजे त्याच्यामध्ये त्यासाठी थोडस तेल घालते कारण त्याच्याचा तिखटपणा आहे तो पूर्णपणे भाजून आपल्याला चांगली चव लागते कारण ती भाजलेली नसते कच्ची मिरची असते त्याच्यामध्येच आपण भेंडी घालणार आहोत भेंडी पूर्णपणे तेलात परतून अशा प्रकारे घेणार आहोत आपण आपण वाफ आहोत भेंडीला नुसते लगेच होती वाफ शिजली जाते भेंडी लगेच आणि वापरली का ह्याच्यातला जो चिकट पण आहे तो पण निघून जातो आणि ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते एक चमचा मीठ घालणार आहे मी कारण की मिरचीचा ठेचा आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे त्यासाठी मीठ घालतो थोडा वेळ वापरल्या ठेवून ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत थोडायला आपली भिंडी पूर्णपणे वापरली मी तुम्हाला काम असतो आपण शेंगदाण्याचा कूट वरून टाकूया कारण ते बघितलं थोडा जर चिकटपणा राहिलेला नाही थोडा जर राहिलेला असला तर वरून जर आपण शेंगदाण्याचा कूट घातला ना ह्याच्यामध्ये तर तो चिकटपणा जो आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि भेंडी एकदम फडफडीत अशी होती त्यासाठी मी ते म्हटलं की वरून आपण शेंगदाण्याचा कूट घालूया हे बघा कुठंही चिकटपणा तुम्हाला दिसणार नाही त्याच्यामध्ये पूर्णपणे शिजली पण वापरून आली पूर्णपणे आणि त्याच्यामुळं वरून जर आपण हे घातलं ना शेंगदाण्याचा कूट तर पूर्ण फडफडीत होती आणि आपलं हे भेंडी झालेली आहे आपण हे ताटामध्ये काढूया मी गॅस बंद करते ताटामध्ये काढूयात आपण अजिबात चिटकलेली नाही पूर्णपणे सुट्टी भेंडी झालेली आहे आपली तुम्ही पाहू हो शकता आपण आता गवरची शेंग करायला घेणार आहोत मी एक चमचा तेल घालते इकडे या ठिकाणी थोडी मोहरी टाकते बरोबर थोडस जिरं टाकते आपण हे हालवून घेऊया हे जे आहे ते परतून घेऊया त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले होते पूर्णपणे करतून घेऊया थोडंसं लाल तिखट घालणार आहोत आपले भेंडी किती आहे त्याच्यावर आपली शेंग किती आहे त्याच्यावरून आपण लाल तिखट घालतोय थोडंस घातल लाल तिखट त्याच्यामध्ये त्याचबरोबर थोडीशी कोथंबीर घालणार आहे बारीक चिरलेलं आपलं द्यायचं एक सात मिनिट वापरली तर ते पूर्णपणे शिजून जाती गॅस कमी करून वाटेवरती ठेवायचं आपण थोडासा पाण्याचा शिंतुडा घालणार होता आपण ह्याच्यामध्ये जास्त नाही पाणी घालायचं थोडंसं सुगर मी हाताने घालते पाणी ह्याच्यामध्ये एवढ्यावरती ती शेंग शिजू शकते आपली झाकून ठेवूया जरा वेळ आपली गवारीची शेंग तयार आहे आपण बघूया हे बघा पूर्ण तयार आहे आपण ताटामध्ये काढूया हे बघा गॅस बंद करते मी साधारणपणे पितृपक्षामध्ये ज्या ज्या भाज्या बघतात त्या त्या भाज्या आपण तयार केलेल्या आहेत चित्रपक्षामध्ये ज्या ज्या भाज्या लागतात साधारणपणे गवारीची शेंग भेंडी बटाटा कारलं मेथीची भाजी आणि भोपळा ह्या भाज्या आपण तयार केलेल्या आहेत सहा भाज्या आता आपण कडी घेऊया कडी करायला घेऊयात आपण आता कडी बनवायला घेतोय हे ताक जे आहे ते मी सकाळीच घरी केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण एक चमचा चना डाळीचे पीठ मिसळणार आहोत आणि त्याचबरोबर खूप थोडी हळद टाकणार आहोत ह्याच्यामध्ये आणि ते पूर्णपणे गुटोळ्या न होता आपण हे हलवणार आहोत ह्याला पूर्णपणे गुटोळ्या होऊ द्यायच्या नाही ह्याच्यामध्ये कडी छान होती ह्याची गॅसवरती पातीला ठेवले त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालते मी त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालते त्याचबरोबर जिरं घालते थोडंसं त्यानंतर मिरचीचे ताप करून ठेवल्यात ते घालते कडीपत्ता टाकते आता थोडेसे घालते त्याच्यामध्ये त्यामध्ये ते आपण पुतणार आहोत ताप आहे ते पाणी थोडं घालते याच्यामध्ये हे ढवळून आणि वरून कोथंबीर आणि हे दहा मिनिट आपण पूर्ण उकळवून घेणार आहोत ह्याला याच्यामध्ये थोडीशी साखर घालणार आहोत दोन तीन चमचे आणि एक चमचा उकळवून घेणार आहोत दहा मिनिट ह्याला आपली कडी तयार होती तर आपल्या पितृपक्षातल्या ज्या भाज्या भाज्या आणि सहा भाज्या आणि कडी हे कम्प्लीट तयार आहे आपलं ताट पूर्णपणे तयार आहे तुम्ही बघू शकता जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा शेअर करा कमेंट्स करा मला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा